श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. श्रोते हो, सरकारच्या कल्याणकारी योजना गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सुरू असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेला देशात तसंच राज्यात सर्वत्र उदंड प्रतिसाद मिळत आहे. महाराष्ट्राच्या सर्व भागातून याविषयी बातम्या येत आहेत. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण राज्याच्या विविध भागात संकल्प यात्रेच्या माध्यमातून केली जाणारी कामं याची माहिती घेणार आहोत. गेल्या 50 दिवसांमध्ये संकल्प यात्रेमध्ये 11 कोटी लोक सहभागी झाले. एका अर्थानं ही लोकांची, देशाची, विश्वासाची यात्रा बनली आहे. संकल्प यात्रेचा लाभ सामान्य जनतेला कसा होत आहे याविषयी आकाशवाणीच्या ठिकठिकाणच्या प्रतिनिधी वार्ताहर यांनी दिलेली माहिती ऐकूया.
लातूर शहरासह लातूर जिल्ह्यातल्या 784 ग्रामपंचायतीमध्ये चित्ररथाच्या माध्यमातून विविध शासकीय योजनांची माहिती या यात्रेच्या दरम्यान देण्यात आली, ज्यात लाभार्थ्यांचा सन्मान करणे आणि नवीन लाभार्थ्याची नोंदणीही करण्यात आली. या यात्रेच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातल्या 11,51,000 लाभार्थ्यांनी विकसित भारत संकल्प यात्रेच्या विविध योजनांचा लाभ घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये 6,70,000 पुरुष तर 4,53,000 इतक्या महिला याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजना, जल जीवन मिशन, आयुष्यमान भारत योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना अशा विविध योजनांची माहिती या यात्रेच्या दरम्यान देण्यात आली. तसेच या योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांचा सन्मान करणे, नवीन लाभार्थ्यांची नोंदणी करणे, तसेच लाभार्थ्यांच्या यशोगाथाही या विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आलेल्या आहेत. शशिकांत पाटील, आकाशवाणी लातूर.
आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर, निर्मिती सहाय्य शीतल जाधव आणि निवेदन नेहा कुलकर्णी.